काय गोष्टी जो आपण चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या संबंध मध्ये सर्वप्रथम की आपला नामनिर्देशनाच्या जो प्रक्रिया आहे आहे आता पार पडलेला आणि नामनिर्देशनाचा जो एक फार महत्वपूर्ण आणि मोठी प्रक्रिया आज या ठिकाणी पार पडत आहे अपडलेला आहे त्याबद्दल आपल्याला मी माहिती देतो आपल्याकडे या जळगाव जिल्ह्यामध्ये दोन दो मतदारसंघ आहे आपल्या लोकसभाचे दोन मतदारसंघ आहेत या दोन मतदारसंघ मध्ये जळगाव मतदारसंघाचा जो मतदान निवडणूक निर्णय अधिकारी आहे ते मी आहे या अनुषंगाने जळगावमध्ये एकूण चोवीस कॅन्डिडेटचे फॉर्म प्राप्त होते चोवीस पैकी चार फॉर्म रिजेक्ट झाले तीन फॉर्म रिजेक्ट होण्याचे कारण होता की एक फॉर्म बिलकुली अपूर्ण भरण्यात आलं होता एक कॅन्डिडेटनी म्हणजे म्हणजे अर्धे स्वाक्षरी होते ते बाकी गोष्टी चुका होती दुसरा जो फॉर्म आहे दो फॉर्म रिजेक्ट झाले की त्यांनी जो अनुमोदक याच्यामध्ये दिलं ते सूचक याच्यामध्ये दिलं त्या सूचकांच्या जो आ, यादी आपल्याला असा अपेक्षित असतो की तुम्ही भारत देशमध्ये दे कुठूनही असू शकता फक्त सूचक जो आहे ते यदी तुम्ही राजकीय पक्षाकडून जो म्हणजे राज्य या राष्ट्रीय स्तरावरचे जो राजकीय पक्ष आहे त्याच्याकडून अगर तुम्ही एक उमेदवार असेल तर एक सूचक पुरेसा असतो परंतु यदी तुम्ही एक स्वतंत्र उमेदवार असेल या म्हणजे रेजिस्टर्ड अनरेकग्नाइज पॉलिटिकल पार्टी म्हणजे तुम्ही रेजिस्ट्रेशन केलंय परंतु तुमचे पार्टीला म्हणजे मान्यता प्राप्त नसेल फिनाटे साहेबांच्या स्वागत तो यदी मान्यता प्राप्त असेल तर त्यासारखा राजकीय पक्षाला आणि स्वतंत्र कॅन्डिडेटला दहा दहा, दहा आ, सूचक त्याच्यामध्ये लागतो याच्यामध्ये असं लक्षात आला की त्यांनी जो सूचक दहा दिले होते परंतु काय जामनेर काय भुसावळ या मतदारसंघाचे सूचक दिले होते तर त्याच्यामध्ये अडचणी होते की ते सूचक जळगाव लोकसभाच्या बाहेर असल्यामुळे जामनेर भुसावळ आपल्याकडे येत नाही तर त्यामुळे त्यांचे नामनिर्देशन पत्र अमान्य झाले तर या कारण दोन त्याच्यामुळे अमान्य झाले एक या कारणामुळे अमान्य झाले की त्यांच्या जो हे होतं म्हणजे फॉर्मही त्यांच्या अपूर्ण भरलं होतं आणि एक और जो फॉर्म होता त्याच्यामध्ये ए बी फॉर्म एक राजकीय पक्षाकडून प्राप्त होता आ, ए बी फॉर्म राजकीय पक्षाकडून प्राप्त होता आदरणीय श्री बी ए मंडली एक ईमेल प्राप्त आहे ज्यावर बघूया इमिडियेटली ज्या बोलत डीओ जलगाव मध्ये तो त्यांचा जो राजकीय पक्षाकडून होता त्याच्यामध्ये दोन कॅन्डिडेट होते ए आणि ब अगर पहिला कॅन्डिडेट पात्र होत असेल तर दुसरा कॅंडिडेट ऑटोमॅटिकली अपात्र होता है सिन्स त्या राजकीय पक्षाचा पहिला कॅन्डिडेट अपात्र ना तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र झाला त्यांच्या परंतु कॅन्डिडेट पहिला पात्र असल्यामुळे दुसरा अपात्र झाला असा एकूण कॅन्डिडेट उमेदवार त्यांची मंजुरी झाली माघार घेण्याचा दिवस आजपर्यंत तीन वाजेपर्यंत होता माघार घेण्याची प्रक्रियेमध्ये आदरणीय परिवेक्षक साहेब या आपले ऑब्झर्वर महोदय त्या ठिकाणी ठिकाणी होते एकूण सहा कॅन्डिडेट्स माघार घेतला त्याचे नाव आहे प्रदीप शंकर आव्हाड डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील रोहित दिलीप निगम लक्ष्मण गंगाराम पाटील संग्रामसिंग सुरेश सूर्यवंशी मध्ये पाटील आणि शेवटच्या संजय एकनाथ मालिक असं सहा कॅन्डिडेट्सनी विहित मुदतीत आपला नामनिर्देशन पत्र माघार घेतला त्या माघार घेतला असल्यामुळे सोला म्हणजे वीस मायनस सहा झाले चौदा कॅन्डिडेट आणि आपला बॅलेट युनिटमध्ये असतो सोळा म्हणजे जागा असतो तो बॅलेट युनिटमध्ये सोळा जागामध्ये चौदा कॅन्डिडेट्स एक नोटा आणि एक आपण कव्हर करून म्हणजे उलटून ठेवणार आहे तो असा आपला बॅलेट युनिट राहणार आहे तो बॅलेट युनिटमध्ये सहा आपल्याकडे कॅन्डिडेट्स म्हणजे हे राहणार आहे सहा राहणार आहे म्हणजे सॉरी चौदा कॅन्डिडेट एक नोटा आणि एक कव्हर्ड असा आपला एक सिंगल बॅलेट युनिटमध्ये जळगाव लोकसभाची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे अगदी काय वेळात आपला नमुना सात च्या प्रकाशन आदरणीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्राची मान्यताने ते प्रकाशन होणार आहे त्या त्याच्या आपण ऑलरेडी पाठवलेला आहे आणि त्या प्रकाशन झाल्यानंतर आपल्याला जो क्रम आहे ते औपचारिकरित्या आप आपल्याला मिळेल ते आपल्याकडे आपल्याकडे आप आता मिळणार आहे काय वेळात त्याबद्दल काय वेळात मी आपल्याला सांगतो त्याच्यामध्ये स्पेलिंग काय लोकांनी अच्छा नाम बदलच्या संदर्भात ऑलमोस्ट सगळे लोकांनी नाम बदलची मागणी केली होती दुसऱ्या एक तर पहिला मुद्दा चौदा कॅन्डिडेट सहा हो लोकांनी माघार घेतला दुसरा मुद्दा नाम मध्ये श्री करण बाळासाहेब पाटीलनी नाम बदल त्यांच्या स्वीकारण्यात आलाय करण बाळासाहेब पाटील डॅश पवार ठीक आहे दुसरा जो आहे आ, नाम बदल होता नामदेव पांडुरंग कोळी त्यांनी ऍडव्होकेट नामदेव पांडुरंग कोळी असं नाम बदल करून घेतलेला आहे युवराज भीमराव जाधव युवराज भीमराव सॉरी युवराज श्री युवराज भीमराव जाधव यांनी आपलं नाव बदल करून युवराज जाधव ब्रॅकेटमध्ये शंभा अप्पा संभाप्पा केलेला ब्रॅकेटमध्ये आहे संभा तुम्हाला आता मिळेल का वेळ अब्दुल सुकार देशपांडे तसेच आहे हा हेमद खान युसुफ खान अहमद खान फक्त नाम केलेलं ना, अहमद खान युसुफ खान अहमद खान नाम केलेलं ना, करण संजय पवार नी फक्त करण पवार नाम केलेलं आहे पाटील संदीप युवराज पाटील वो, वो आहे हा ललित गौरीशंकर ने ललित मध्ये बंटी शर्मा हे नाम केलेलं आहे विजय बाबूलाल ने ऍडव्होकेट विजय बाबूलाल डानेज असं एक नाम केलेलं आहे असा एक ओरिजिनल जो अप्लिकेशन आहे जो आपला भारत निवडणूक आयोगाचा जो, जो सूचना आहे याच्यामध्ये सहा पॉइंट तेरा त्याच्यामध्ये जो सूचना आहे त्याचा आपण अभ्यास केला त्याच्यामध्ये असं आहे की यदी दोन नाम सारखे असेल आयुष प्रसाद आयुष प्रसाद असेल तर त्याच्यामध्ये आपण काय करतो आयुष प्रसाद ब्रॅकेटमध्ये सन ऑफ अशित मोहन प्रसाद आणि दुसरा आयुष प्रसाद ब्रॅकेटमध्ये त्यांच्या वडिलांचे नाव हजबंडचं नाव असं करके नातेवाईकांचे नाव असे आपण करतो यदि दोनोचे नाम अगदी सारखं असेल या या केसमध्ये दोन कॅंडिडेटचे नाम ओरिजिनल नाम जे होता ते वेगळं वेगळं होतं एक नाम होतं करण बालासाहेब पाटील दुसरेचं होतं करण संजय पवार हे म्हणजे टोटल करण फक्त कॉमन होता बालासाहेब पाटील संजय पवार हे तीन तीन सहा अक्षरीमध्ये चार अक्षर वेगळे होते ज्यावेळेस दोनच्या नाम मंजूर आपण आपण मंजूर करतोय तो करण बाळासाहेब पाटील पवार असं नाम होतोय आणि करण पवार होतो तो एक दोन तीन चार एक तर चार अक्षरी आहे दुसऱ्याचं दोन अक्षरी आहे तो या एक गोष्टीमध्ये मेजर फरक आहे आणि दोन अक्षर अगर सेम असेल आणि म्हणजे चार प्लस दोन सहा मध्ये फक्त म्हणजे म्हणजे एवढा अक्षर म्हणजे त्यांच्या नाम सिक्वेन्स वगैरे बदल आहे तर याच्यामध्ये भारत निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स प्रमाणे अभ्यास पण केला याच्यावर आपण ऑब्जेक्शन पण विचारलं दोनोंनी एकमेकांबद्दल ऑब्जेक्शन घेतलं ठीक आहे परंतु शेवटी ज्यावेळेला नियम सांगितलं दोनोंनी ऑब्जेक्शन म्हणजे त्यांनी हा ऑब्जेक्शनवर ते ग्रहत बसले नाही आणि त्या ऑब्जेक्शन गेलं करण जो करण संजय पवार जो आहे करण पवार ज्यांच्या नाव शेवटी होणार आहे बॅलेट पेपरवर त्यांच्या जो ते स्वतः उपस्थित नाही होते त्यांच्या वतीने एक कोई व्यक्ती होते उपस्थित म्हणजे त्यांचे सूचक उपस्थित होते तर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं ओके आता तिसरा जो शेवटचा विषय असतो रावेर बद्दल आपण बोलू तिसरा जो विषय सिंबल अलॉटमेंटच्या संदर्भात सगळे कॅन्डिडेटी मगार वगारमुळे मगार अगर नाही घेतला असता तर पाच डिस्प्यूट आपल्या समोर होते ठीक आहे पाच कॅन्डिडेटच्या संदर्भात डिस्प्यूट होते परंतु लोक लोकांनी माघार घेतला यामुळे सगळ्यांना त्यांच्या पहिला प्रेफरन्स मिळाले त्याचे राजकीय पक्षाचे असेल तर त्यांचे राजकीय पक्ष मिळालेला आणि अदरवाईज जो काय असेल त्यांनी सगळ्यांना पहिला प्रेफरन्स जळगावमध्ये मिळाला तो डिस्प्यूट काय नाही होता ठीक आहे आता मी रावेरची विनंती करतो की आपण बोलतो बोला रावेरमध्ये एकूण सुरुवातीला एकोणतीस उमेदवार होते त्याच्यापैकी पाच उमेदवारांनी माघार घेतली त्याच्यामुळं चोवीस उमेदवार निवडणूक होणारे शिल्लक राहिलेले आहेत आणि एक नोटा अशा रीतीनं बॅलेट पेपर आता पंचवीस लोकांचा राहील आणि दोन बीयू लागतील जळगाव मध्ये एक लागत तर रावेरमध्ये दोन बीयू वर मतदान होणार आहे उमेदवार चोवीस उमेदवार प्लस एक मोठा अशा रीतीनं पंचवीस बनचे ते ओपन राहतील दुसरं सहा पाच लोकांनी उमेदवारी परत घेतलेली आहे त्यांचे नाव आम्ही पब्लिश केलेली आहे सिंबॉल अलॉटमेंट मध्ये आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे पहिल्या प्रिफरन्सला तीन व्यक्तींनी बॅट मागितलं होतं त्याच्यामुळे आम्हाला ते त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये लॉट काढावे लागले आणि लॉट काढून मग आम्ही ज्यांच्या नावाने चिठ्ठी निघाली त्यांना बॅट हे चिन्ह दिलेलं आहे आणि इतर व्यक्तींच्या बाबतीत उमेदवारांच्या बाबतीत आम्ही त्यांना त्यांच्या प्रिफरन्स प्रमाणे किंवा प्रिफरन्स प्रमाणे आम्ही त्यांना चिन्ह ना, वाटप करून दिलेलं आहे नाव नाव बदलामध्ये फक्त दोन आम्ही मान्य केलेलं आहे एक आहे इंजिनियर त्यांनी सुरुवातीला दिला लिहिण्यासाठी अर्ज दिला, दिला होता आणि दुसरे आहे शेवटी एक सर लिहिण्यासाठी अर्ज दिला होता त्या दोघांचं मान्य केलेलं आहे अदरवाईज बाकीचे दोन लोकांचे अर्ज होते ते आम्ही रिजेक्ट केले कारण त्यांनी त्याच्यामध्ये एकशे आठ वगैरे काहीतरी ऍड करा असं लिहिलं होतं त्यामुळे ते पॉप्युलरली नाव नाही असं ग्रहित धरून आम्ही ते काही मान्य केलेलं नाही अशा रीतीने एकूण चोवीस उमेदवार प्लस एक नोटा आणि दोन बी यू रासाठी लागतो जळगावच्या संदर्भात दोन गोष्टी मला आपल्याला निर्देशात आणायच्या एक मी नाव वाचताना एक नाव विसरलो जो मला बोलायला पाहिजे होता नाम बदलमध्ये ईश्वर दयाराम मोरे त्यांनी नाम बदलून एक्स हवलदार ईश्वर दयाराम मोरे या नाममध्ये त्यांनी केलेला आहे हवलदार हमीदार मध्ये जरा सॉर्ट आउट करतो परंतु त्यांनी नाम बदलून एक्स हवीलदार हवलदार हवलदार ईश्वर दयाराम मोरे असं त्यांनी केलेला आहे त्यांची ओरिजिनल मागणी होती की ईश्वर दयाराम मोरे ब्रॅकेटमध्ये एक्स आर्मी माजी सैनिक असं त्यांनी मागितलं होतं परंतु त्या आपल्याला करता येत नाही तो जो करता येतो नामाच्या आधी आपण प्राध्यापक लावू शकतो डॉक्टर लावू शकतो आर्मीच्या आपल्याकडे पदवी असेल लेफ्टनंट जनरल सिपाही मेजर सुबेदार मेजर व सगळे लावता येतो तो त्यांनी एक्स हवालदार ईश्वर दयाराम मोरे असं त्यांनी दिलेला आहे तो ईश्वर दयाराम मोरे आपण स्वीकारले अच्छा एक और गोष्टी आपल्याला घडलेला आहे जो मी आपल्याला निर्देशात आणून देतो आज जवळपास तीन वाजून पाच मिनिटात एक ईमेल मुख्य निवडणूक अधिकारीकडून आपल्याला प्राप्त झाला की एक अखिल भारत हिंदू महासभा नामाची एक पक्षने आपल्याकडे नामनिर्देशन भरलं होतं त्याचे नामनिर्देशनवर भारत निवडणूक आयोगाकडे कोई ना एक कोई व्यक्तींनी बँगलोर मधून एक व्यक्तींनी ऑब्जेक्शन त्यांचे एबी फॉर्मवर ऑब्जेक्शन घेतलेलं त्यांच्या नामनिर्देशन पत्र प्रथमदर्शिनी हंड्रेड पर्सेंट पात्र होता त्याच्यावर साईन होता ऍड्रेस होता आणि भारत निवडणूक आयोगाच्या यादीवर त्यांच्या नाम होता आपण त्याची पडताळणी केली आणि सगळे जो राजकीय पक्ष आणि कॅंडिडेट्स जो त्या दिवस स्क्रुटनीचे दिवस या ठिकाणी उपस्थित होते आपण त्यानं क्लिअर कट विचारला चार वेळा की बॉस याच्याबद्दल कोणाला आक्षेप आहे का एक बी आक्षेप त्या संदर्भात प्राप्त नाही होता एक बी सूचना या संदर्भात आपल्याकडे प्राप्त नाही होती आपण याची माहिती मुंबईला निवडणूक अधिकारी महोदयकडे पण पाठवलं मुख्य निवडणूक अधिकारी महोदयकडे तिथून पण काय परंतु काल रात्री त्यांना काही ईमेल प्राप्त झाला की याच्यावर चा वाद चालू आहे काहीतरी सुप्रीम कोर्टात वाद चालू आहे तर याबद्दल निर्णय आपला आता भारत निवडणूक आयोगाकडून निर्णय असा प्राप्त झाला की त्याला इंडिपेंडेंट कॅन्डिडेट म्हणून आपण ट्रीट करावा त्यांच्या एबी फॉर्म नामंजूर करावं ते कोई रेकग्नाइज पार्टी पार्टीचे नाव नाही होते तर रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीचे नसल्यामुळे त्यांनी दहा सूचकांचं नाव त्याच्यामध्ये भरलं होतं दहा सूचकांच्या नाव भरताना त्यांनी जो राज त्यांना जो सिंबल अलॉटमेंट असतो त्यांना जो चीन अलॉटमेंट असतो ते पण स्वतंत्र रीती असतो म्हणजे त्याला म्हणजे फ्री मधून घ्यावं लागतं तो याच्यामध्ये ओली हे होता की त्यांचं नाव राजकीय पक्षामध्ये येणार की स्वतंत्र मध्ये येणार भारत निवडणूक आयोगाने जो आपल्याला निर्णय आता ईमेल जो मी म्हटलं ना ईमेल प्राप्त आहे तो ईमेल मध्ये त्यांनी असा आदेश प्राप्त पाठवलेला आहे की याला तुम्ही याच्यामध्ये घ्या म्हणजे स्वतंत्र कॅन्डिडेट म्हणून घ्या तो एक छोटा बदल या वरच्या लेव्हलवर झालेल्या ले निर्णयामुळे तो आपल्याकडे राजकीय पक्ष म्हणजे म्हणजे मान्यता प्राप्त राजकीय पक्ष तीन कॅन्डिडेट झाले त्याच्यामध्ये दोन राष्ट्रीय एक राज्यस्तरीय दोन कॅन्डिडेट रेकग्नाइज्ड म्हणजे रेजिस्टर्ड अनरेकग्नाइज पार्टीचे झाले आणि उर्वरित जो नऊ कॅन्डिडेट्स आहे आता आय थिंक चौदा आहे ना नऊ दोन पाच हा नऊ कॅन्डिडेट आहे ते झाले स्वतंत्र इंडिपेंडेंट कॅन्डिडेट ठीक आहे या क्लॅरिटी राहू द्या बिकॉज हे तक्रार आधी नंतर प्राप्त झाले आणि या आदेश आपल्याला प्राप्त झाला तर त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये हे पण केलं ठीक आहे और काय विषय अच्छा एक सेकंड हे निवडणूकच्या प्रक्रियामध्ये झाले नामनिर्देशन आपण टप्प्याने घेऊ बिकॉज आपले बाकी पण काय मुद्दे आहे नामनिर्देशनच्या संदर्भात बिकॉज आपल्या आचारसंहिता प्रचार खर्चा व आता सुरू होणारे पूर्ण केले तो आता त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू मतदार जनजागृती बिकॉज हा एक मोठा विषय झाला क्योंकि महाराष्ट्रामध्ये जो मतदारांची टक्केवारी आहे मतदान किती झाले त्याच्यावर जरासा मागच्या इलेक्शनच्या तुलनेने प्रत्येक ठिकाणी काय प्रमाणात कमी होत आहे तर त्याच्याबद्दल जळगाव जिल्हा काय करताय त्याबद्दल पण आपल्याला बोलायचं आहे आणि पारदर्शता आपण हंड्रेड पर्सेंट ठेवलेली आहे प्रत्येक प्रोसेसमध्ये आणि सगळ्यांना म्हणजे एक व्यवस्थितपणे जेवढा आपण क्लिअर कट निवडणूक प्रक्रिया करू शकतो आपण करण्याचा पूर्ण प्रयत्न केले आणि म्हणजे सगळे नियमाला दहा दहा वेळा तपासून आपण काढायला ठीक आहे आता मी हा आता बद्दल प्रक्रियाबद्दल प्रश्न असेल तो आता विचार आपल्याला काही वेळात काही वेळात मुख्य निवडणूक अधिकारी कडून ते मान्य झाल्यानंतर आपले व्हॉट्सअप ग्रुपवर आपले नोटीस बोर्डवर ते काही वेळात मिळून अगदी काही वेळा आता ऑलरेडी मी यादी तर वाचलेलं आहे परंतु फायनल तुम्हाला फायनल फायनल सहित आपल्याला मिळून क्रमांकमध्ये जरासा स्पेलिंग या सगळ्या गोष्टी बद्दल जरासा ही असतो ते एक बार तपासून झालं तर गडबड होणार इझिली आज सहा वाजता ठेवलं होता आपण या प्रेस कॉन्फरन्स सहा वाजता ठेवलं होतं की आता देता आलं पाहिजे परंतु हे जो प्रॉब्लेम झाला त्यामुळे आपल्याला जरासा वाटतं क्रमवारी देवनागरी भाषामध्ये मी सांगतो देवनागरी भाषामध्ये त्यांचे मूलनामप्रमाणे राहील नाम मूल नाम जो त्यांनी नामनिर्देशन पत्र वर भरलेलं मूल नाम प्रमाणे नाही प्राप्त राजकीय पक्ष त्याच्यानंतर आपले अनरेकग्नाइज रेजिस्टर्ड अनरेकग्नाइज पॉलिटिकल पार्टी त्याचे मराठी काय असेल प्रादेशिक नोंदीकृत अमान्यता प्राप्त, प्राप्त राजकीय पक्ष आणि स्वतंत्र राजकीय पक्ष आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्यांची और एक ऑट और होता लोकांच्या मनात म्हणजे त्यांचे देवनागरी भाषामध्ये मूल नाव म्हणजे डॉक्टर वगैरे ते लावता येत नाही त्यांचे मूल नाव जसे डॉक्टर आयुष प्रसाद करायचे का ओन्ली आयुष प्रसाद अप्रमाण आणि जो त्यांनी नामनिर्देशांमध्ये भरलेला आणि तिसरी जो फायनल गोष्टी आहे राज राजकीय स्तरावरचे पक्ष आणि राष्ट्रीय स्तरावरचे मान्यता प्राप्त पक्षाच्या नाम म्हणजे स्टेटस सेम आहे असं नाही की ते राजकीय राष्ट्रीय आहे तर त्यांचे भर येणार आणि यांच्या खाली असेल दोनच्या स्टेटस आणि त्याच्यामध्ये अक्षरी देवनागरी अक्षर सर एक अपक्ष उमेदवार आहे प्राध्यापक आशिष जाधव म्हणजे त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे अठ्ठावीस पैसे यांच्या उमेदवार त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जी नोटीस काढलेली एकशे पस्तीस कोटीची वसुली ती महसूल विभागानेच काढलेली आहे आता अक्षर म्हणून ते करावी झाली असं नाही नाही ऐका या विषयाबद्दल टोटली ये या एक गोष्ट आहे की आदरणीय रिटर्निंग ऑफिसर महोदयांनी आपल्या लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे आणि एक वेळा त्यांनी लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे त्या लेखीचा निर्णय सगळ्यांना जग जाहीर आहे मी त्या लेखीचा निर्णय म्हणजे ऑलरेडी म्हणजे प्रकाशित करण्यात आलेला त्याच्यावर काही बोलणं योग्य नाही आहे जो निर्णय आहे आणि ते स्पीकिंग ऑर्डर डिटेल्ड ऑर्डर त्यांनी दिलेला आहे आणि त्या निर्णयाचा सगळे हिशोब त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे आणि ऍज पर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्स प्रमाणे निर्णय जो काही आहे ते अर्थ योग्य निर्णय घेण्यात आला नाही त्यांनी निर्णय दिलाय कोणतीप आशिषत त्यांनी एकशे आठ वगैरे केलेली आहे पण आपण त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन एकशे रक्षकात त्यांचा एक कॅंडिडेट कॅन्डिडेट आक्षेपार झाला ज्या दिवशी स्क्रुटिनी होती त्या दिवशी एकच अर्ज होता वसंत कांडेलकर यांचा त्या दिवशी त्याच्याबद्दलचा निर्णय दिलेला त्यांनी आज काहीतरी आता एक अर्ज आणून दिलेला मला पण ते स्कुटीने झाले त्या दिवशी व्हॅलिड झाली ठीक आहे